मराठा आरक्षणाचा लढा आणि आपल्या मागण्या ह्या अंतिम टप्प्यात आलेल्या आहे. त्यामुळं कोणीही आपलं आंदोलन भरकटल्या जाईल किंवा आपल्या आंदोलनाला वेगळं वळण लागेल अशी भूमिका, अशी स्टेप, असं पाऊल कोणी उचलू नये, ही माझी पण विनंती आहे. सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. एकंदरीत जसं माणसाच्या मूलभूत गरजा असतात, अन्न, वस्त्र, निवारा, त्याचप्रमाणे सध्या मराठा समाजाची गरज झालेली आहे आरक्षण. मराठा समाजामध्ये देखील उच्च शिक्षित तरुण आहेत, तरुणी आहेत आणि इतक्या वेदना सध्या बघायला मिळत आहे की बांधावरचा माणूस म्हणजे शेवटचा माणूस देखील या लढ्यामध्ये सक्रिय झालेला आहे. हे चित्र आम्हाला ज्यावेळेस आम्ही आदरणीय Manoj Jarange Patil यांच्यासोबत महाराष्ट्र दौरा केला त्यावेळेस आमच्या असं निदर्शनास आलं की शेवटचा माणूस, शेवटचा घटक, समाजातला शेवटचा घटक जो बांधावर राबराब राबतो त्याला जगाशी काही देणं घेणं नसतं, त्याला जगात काय चाललं हे देखील माहीत नसतं. परंतु आता सध्या सोशल मीडिया आल्यामुळे ते माहीत होऊ लागलं. पण आमचा म्हणण्याचा अर्थ असा की शेवटचा घटक बांधावरचा माणूस देखील या लढ्यामध्ये सक्रिय झालेला आहे. बांधावरचे लोक देखील गावात येऊन रोडवर साखळी उपोषण असेल, आमरण उपोषण असेल, अन्नत्याग आंदोलन असेल, या आंदोलन सक्रिय झालेले आहे. आणि त्यांची वेदना आणि खतखत काय माहिती आहे का, त्यांना त्यांचे मुलं शिक्षणामध्ये त्यांच्यामध्ये क्वालिटी आहे, गुणवत्ता आहे, पण केवळ आरक्षण नसल्यामुळं त्यांचे मुलं मागं पडले. दोन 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 मार्क, 1 मार्क, 3 मार्क, 1%, अर्धा टक्का यावरून मुलं त्यांचे बॅकफूटवर आले. जर मराठ्यांच्या मुलांना आरक्षण असतं ऑलरेडी, म्हणजे आरक्षण असतं म्हणजे आम्ही आरक्षणामध्ये आहोतच, परंतु जे आमच्या हक्काचं तेच आम्ही मागतोय. आजपर्यंत आम्हाला त्यातून वंचित ठेवलेलं आहे, बाजूला ठेवलं होतं. जे आमच्या हक्काचं आहे तेच आम्ही मागतोय. आम्ही ऑलरेडी OBC आहोत. तुकाराम महाराज त्यांच्या अभंगात सांगतात, बरे झाले देवा कुणबी केले, नाही तर दंभेची असतो मेलो. म्हणजे कुणबीच आहे मराठा समाज. जाती कशा पडल्या, व्यवसायावर आधारित जाती पडलेल्या आहे. चप्पल शिवणारा चांभार, फुलं विकणारा माळी, कपडे शिवणारा टेलर, या अशा ज्या व्यवसायावर जाती पडलेल्या आहेत. तर मराठा समाजाचा मूळ व्यवसाय शेती आहे, कुणबीक, त्याला कुणबीक म्हणतो, कुणबीक म्हणून मराठा हा कुणबी आहे. त्यामुळं 24 तारखेच्या आत सरकारने गांभीर्याने घेऊन मराठ्यांचा सरसगट OBC समावेश करावा आणि जरांगे पाटलाची जी मागणी आहे एकमुखी आम्ही त्याला अनुमती आहे, सर्व समाज बांधवांची त्याला एकमुखी अनुमोदन आहे की सरसगट सर्वांना कुणबीचं प्रमाणपत्र वाटप करण्यात यावं.
पूर्वीसारखी परिस्थिती परत एकदा उद्भवणार आहे का?
पूर्वीसारखी म्हणजे कशी नेमकी?
परत एकदा उपोषण, परत एकदा.
हां, नाही, नक्कीच नक्कीच. आम्ही लढ्यासाठी सज्ज आहोत, पहिला विषय. आणि जरांगे पाटलांनी जी मागणी केलेली आहे की 24 तारखेच्या आत तुम्ही हा आमची मागणी पूर्ण करा, अन्यथा मराठे म्हणजे जे त्यांनी जी काही घोषणा केलेली आहे बीडच्या जाहीर सभेत येत्या 23 तारखेला जरांगे पाटील पुढील भूमिका जाहीर करणार आहे. त्यामुळं सध्या मी त्याच्यावर अधिकृतपणे बोलू शकत नाही. आणि त्यांनी 17 तारखेला अंतरवाली सराटीमध्ये ज्या बैठकीला विराट सभेचं स्वरूप प्राप्त झालं होतं त्या बैठकीच्या सभेत त्यांनी जाहीर केलं की आम्ही जे काही करू ते गनिमी काव्याने करू. त्यामुळं मला याला छेद देता येणार नाही, तो अधिकार मला नाही.
गनिमी कावा <laughs> हा एक खूप महत्त्वाचा विषय गेल्या 2-3 दिवसांमध्ये बनून गेलेला आहे. नेमका गनिमी कावा काय असेल बरं?
नेमकं छत्रपती शिवाजी महाराजांनाच माहिती गनिमी कावा काय, त्यांच्याकडून शिकलेलो आहे आपण. त्यामुळे हां हां
शिकलेले आहात तुम्ही, तुमच्याकडे आहे तो. सांगायचं एक आणि होणार एक, असं असं.
बरोबर, तेच तेच ना, मग मी ते सांगतो ना, आम्ही सांगणार की करणार आहे.
मग काहीतरी भयंकर होणार आहे का 24च्या नंतर?
नाही नाही, बघा लक्षात ठेवा, जरांगे पाटलाची जे म्हणणं आहे समाजाला, मी पुन्हा जबाबदारीने बोलतो, अतिशय फार महत्त्वाचा प्रश्न मला विचारलेला आहे आणि मी अतिशय जबाबदारीने बोलणार आहे. आदरणीय जरांगे पाटला सांगणं काय माहिती आहे का, शांतता, संयम. लोक आपल्याला भडकवतील, उचकवतील, आपण उचकायचं नाही, भडकायचं नाही, गालबोट लागल असं कुठलं कृत्य करायचं नाही. मराठा आरक्षणाचा लढा आणि आपल्या मागण्या ह्या अंतिम टप्प्यात आलेल्या आहे. त्यामुळं कोणीही आपलं आंदोलन भरकटल्या जाईल किंवा आपल्या आंदोलनाला वेगळं वळण लागेल अशी भूमिका, अशी स्टेप, असं पाऊल कोणी उचलू नये, ही माझी पण विनंती आहे.
तर मंडळी, आपण अत्यंत महत्त्वाचा प्रश्न दादांना विचारलेला होता की येणाऱ्या 24 तारखेनंतर ज्यावेळेस अल्टिमेटम संपणार आहे, 23 तारखेला बीड येथे सभा होणार आहे आणि या सभेमध्ये मनोज जरांगे पाटील आपली पुढची दिशा ही जाहीर करणार आहेत. तत्पूर्वी काही गोष्टींचा आढावा घेण्याचा प्रयत्न आपण करत होतो की नेमकं काय होणार आहे. एक महत्त्वाचा प्रश्नही मी त्यांना विचारला की कदाचित या सगळ्या गोष्टींमध्ये गनिमी कावा होणार, मग तो गनिमी कावा भयंकर होणार आहे का? तर तसं त्यांच्याकडनं उत्तर आलेलं आहे की भयंकर वगैरे असं काहीही होणार नाही, शांततेच्या मार्गानेच ते सगळ्या गोष्टी घडणार आहे.
भयंकर नाही होणार. येस, जे काही.
हां.